घरचा तंत्र, घरचा तंत्र आणि वनस्पती तंत्र आपले मित्रांनो दोन चॅनल आहेत. त्याच्यामध्ये आज मुख्य जनावरांसाठी तुमची शेळी असेल, बैल असेल, गाय असेल, काही बी असू द्या, गाढव असेल, घोडा असेल, ह्या जनावराला काय होतं, कधी कधी चरत असताना अगर काही कारणानं डोळ्याला कधी कधी मार लागतो मित्रांनो. आणि मार लागल्यानंतर काय होतं, ती डोळा असा लाल होतो कधी कधी, अगर पांढरी टीक पडते, त्याला काही ठिकाणी फुल पडलं म्हणतात. तर डोळ्याला जर फुल पडलं मित्रांनो जनावरांच्या, ह्या वनस्पतीचा वापर करायचा आहे. ह्या वनस्पतीचा तुम्ही रस्त्याच्या कडेला, जंगलात, रानात अख्ख्या चौकड बघायला भेटते. माणूस गवत म्हणून टाकून देतं. ही वनस्पतीची ओळखून घ्या, ही वनस्पती ओळखा बघा आधी, वनस्पतीचे फुलं बघायचे किती पांढरे आहेत, चौकट भेटते वनस्पती मित्रांनो. आणि ह्या वनस्पतीचा मित्रांनो वापर काय करायचा आहे, ह्याचे पानं धुवून घ्यायचे, पानं धुवून घेऊन मिठाच्या पाण्यानं स्वच्छ घ्यायचे आणि ह्याचा रस काढायचा आहे. ज्या डोळ्यामध्ये जनावरांच्या टीक पडली आणि टीक पडल्या डोळ्यात संध्याकाळी 2 दिवस त्याचा रस काढून एक 4-4 थेंब डोळ्यात जनावरांच्या डोळे जर टाकलं, अवघ्या 3 दिवसात या जनावरांचा डोळा पांढरा पडलेला क्लिअर व्हायला लागतो. आणि असं जर तुम्ही प्रत्येक महिन्याचं 3 महिने जर केलं, जनावरांचा डोळा पहिल्यासारखा क्लिअर होतो मित्रांनो. तर ही वनस्पती एवढा वापर आहे मुख्य जनावरांसाठी. एक म्हणलं आज आपण औषध सांगू, कुठेतरी कुणाला फायदा होईल. ही वनस्पती चौक सर्रास बघायला भेटते मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, ही वनस्पती अशी आहे बघा, हे असे इकडं तिकडं शेतावर बांधावर तुम्हाला असे सर्रास कुठे बघायला भेटते. आज आपण इकडं बेडेकर गुरुजीकडे आल्यानंतर या वनस्पतीच्या एक मला मुख्य जनावरांसाठी एक व्हिडिओ बनवावा लक्षात आला म्हणून तुम्हाला मुख्य जनावरांसाठी एक व्हिडिओ देत आहे. कसले बी डोळ्यात टीक पडू द्या, तर ही जर जास्त जुनी टीक असेल तर थोडा उशीर लागेल, नवीन जर टीक असेल महिना 15 दिवसाची तर 3 दिवसात टीक निघून जाते मित्रांनो. एवढे ह्या वनस्पतीचा कारगर उपाय आहे. एवढाच जनावरांसाठी वापर करा, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येकापर्यंत पोहोचा. नमस्कार, राम राम.